नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील ईडशी येथील मित्रांनो डेक्कन फार्मस उद्योग समूह खरेदी केंद्र एडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल ईडशीमध्ये आज सोयाबीनला चार हजार वीस रुपये क्विंटल इडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी इडशी व तसेच धाराशिव जिल्ह्यातील होते आजचे इडशीतील आजचे सोयाबीन बाजारपाव